दूध घेऊन येत असतात दूध. त्या पद्धतीने आले ना, पाणी वाढले लक्षात आलं नाही. आणि ते पाणी जे झटका मारला पुलापाशी पडले, ते डायरेक्ट त्या बोरीत सापडले, ते डायरेक्ट गेले खाली. आणि ती पाणी उतरले उचलले बघा काय? दोन किलो ह्यांचा गणपती कौतुक करावं तेवढं वेगळं आहे.
दुसऱ्या
कारण पूल आजच बंद आहे.
चला चला.
पुलावरचं शेतीचं नदीकाठचं.
पुढं पण झालंय सर, इकडं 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 पुढं पण झालंय सगळं.
सर, ही विषय असं व्हायला लागला काय?
पुढं पण झालंय सर, इकडं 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 पुढं पण झालंय सगळं.
सर, ही विषय असं व्हायला लागला काय? ही विषय आम्ही ते म्हणतात आपल्याकडे येत नाही, ते बीडकडे येते.
अरे आपण पूल केलाय, करणार मी ते करणार आपण.
ही विषय आम्ही ते म्हणतात आपल्याकडे येत नाही, ते बीडकडे येते.
अरे आपण पूल केलाय, करणार मी ते करणार आपण. आणि ही नदी बघा पूर्ण
ते सांग, महत्वाचा विषय ती हो.
जे आहे हे एमडीआर आहे का? हे एमडीआर का राज्यमार्ग आहे? एमडीआर असेल ना? प्रमुख जिल्हा मार्ग असेल. पीडब्ल्यू का? प्रमुख जिल्हा मार्ग असेल. पण हे मग त्यांना पीडब्ल्यू सांगा, ही पण येऊन पाणी करून एस्टिमेट.
ती ब्याऐंशी मध्ये मी गेलतो, ती काय म्हणते ते तिकडचं आहे, आपला काय संबंध नाही, आपला तिथंच आहे म्हणते नाना. बोललो नाना मी ती बी, म्हणूनच आता विषय ते काढलाय मी.
हो. गेट्सवर कोणाकडे आहे?
गेटच काय राहिलेच नाही त्याला.
गेट वाहून गेले होते ती. लोकांनी गंजून गंजून गेले.
मला सांगा, पाऊस सुरू झाल्यानंतर गेट काढायचे असते. गेट काढून तुम्ही स्वतः
नाही सर, दहा वर्ष झालं सर ते.
हे दहा
ते प्रत्येक याला धरणाला एक अ, वापर वॉटर युजर असोसिएशन काय म्हणतात त्याला मराठीमध्ये? पाणी वापर स- असा एक असते. ते तुमच्या ग्रामपंचायतीकडे सरपंच अध्यक्ष असतात.
नाही नाही, ते होणारच आहे की आपलं बॅरेज
दर पावसाळ्याला ते गेट काढायचे असते. पाऊस संपले की ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा टाकायचे.
आपण पट्टी करून करीत होतात ते टाकत.
सर, गेले बऱ्याच बऱ्याच दिवसात चाललं ते.
बऱ्याच वर्ष चालले ते.
पाणी इकडून एकदा पलीकडून हे
ना ना, चोरीला बी गेले. कसं आहे, ते गंज धरलेले होते गेट, म्हणजे खराब झालेले होते.
नवीन नवीन बॅरेजसाठी सारखं प- ग्रामपंचायत किंवा गावकऱ्यांनी वारंवार पाठपुरावा केला.
हा. उद्घाटन बी झाले, तर पालकमंत्र्यांनी उद्घाटन केलेले.
झालं, पण ते नंतर
आता नवीन झाले तसं.
पहिलं पहिलं दहा वर्ष ह्याचा उपयोगच होत नाही आम्हाला ह्या पाण्याचा. फक्त आमचं नुकसान करायला येतंय म्हणायचं हे पाणी. फायदा तर लांबच राहिला आम्हाला.
काहीच पाणी राहत नाही.
हा.
पण हे कोणाकडे बॅरेज?
आपल्याकडे.
नाही नाही नाही, जिल्हा नाही, डिपार्टमेंट कोणती विभाग आहे?
पीडब्ल्यूडी.
नाही, सांगितलं की.
हे बाउंड्री
ॲक्च्युली काही बाउंड्री बीडची.
हे बीडकडे आहे म्हणताय.
हा?
डिपार्टमेंट कुठलं आलंय?
रस्त्याचं बॅ- बॅ- आपल्याकडे
सीएसआर मधून दुरुस्ती जर
बाबा, हे रस्ता जे झालता, मुंडे होतं ना?
याच्यापेक्षा पुढची थोडीशी खराब परिस्थिती.
आहे आहे आहे. हे आताच झाले पाव- या पावसाळ्यात.
दुसऱ्या पुरामध्ये सर.
हो, ते
नहीं लग रहा है अभी ना, उसको ऊपर कोटिंग किया अभी.
पेंडिंग पडलं सर.
त्यावेळेस काय झालं, बंधाऱ्याचे बजेट आपलं वाढलं.
ते काय सर, हे इकडचं पुन्हा भरून घेत नाही, इकडं ह्याच्यावर टाकलं. फाटून जात होतं. एक दिवस पाणी राहत होतं का? हे दिवस जात होतं खाली. मॅडम.
खाली पण गाळ काढायची. आणि नंतर आता हे बघा, आता हे नवीन पुन्हा नदी असेल सुरू झाली, त्याचा पण एक बंदोबस्त करावा लागतो. रस्ता आणि हे सगळं क्लिअर करावं लागतं, ते ॲडजस्ट करावं लागतं. बॅरल धाराशिव जिल्ह्याचे आहे, बट जलसंकडे आहे या लपाकडे आहे या पाटबंधारेकडे आहे.
लघु पाटबंधारे. अर्धा एकर क्षेत्र गेले बघा ते म्हणाय थोडक्यात इकडनं अर्धा एकर त्या शेतकऱ्यांचं.
म्हणजे आता इकडे गेलं तर चिकन बी लागत नाही, एवढी माती म्हणजे निबरडत झाली.
व्हिडिओ आहे ओ बिटे.
सर, ही विषय असा व्हायला लागला काय, ही विषय आम्ही घेऊन गेला तर ना नाना ब्याऐंशी मध्ये ते म्हणतात आपल्याकडे येत नाही, ते बीडकडे येतं.
अरे आपण पूल केलाय करणारा मी बंधारा पूल.
हे जे आहे हे एमडीआर आहे का? हे एमडीआर का राज्यमार्ग आहे? एमडीआर प्रमुख जिल्हा मार्ग.
काहीच नाही. आता महाराष्ट्रावर किती दिले?
सेपरेट येणार आहे का बजेट?
म्हणजे अशी परिस्थिती.
वाहून गेली.